हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji world आणखीन एका नवीन छोट्याशा आणि छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल, आज आहे अधिराजचं बोरन्हान आणि मकर संक्रांती स्पेशल असं माझं हळदी कुंकू. तर चला तर मग बऱ्यापैकी आमची तयारी झालेली आहे. डेकोरेशनमध्ये गायत्री ताईंनी खूप जास्त मदत केली, त्याबद्दल त्यांचं सगळ्यात आधी thank you त्यांना. आणि शिरसेताईंनी पण खूप जास्त मदत केली, त्याबद्दल त्यांना पण thank you. चला तर मग आता छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता जे काही नॅचरल आहे ना तेच मी शेअर करते तुमच्यासोबत, व्हॉइस ओव्हर जास्त करत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
भरपूर लागते त्याला.
हां भैया आहे बाळा. आता फक्त आज होते अक्षर वो कर दो, उसको तिलक कर दो. औक्षण औक्षणच येते सारखं तोंड. उनको ऐसे समझ में नहीं, तिलक बोलते तो समझ में आता है ना.
स्माइल कर, स्माइल कर, बस.
आधी मस्त बसलाय बरं काय.
हा, मला टेन्शन आलं म्हणलं, म्हणून तर मी आयुषला पण तयार केलं, म्हणजे घेऊन बसेल तो.
ए श्रीवांश, बघ काय चाललंय श्रीवांश.
बसतोय का नाही?
अ, ते बाळाचं काय करायला लागलंय?
आधी इकडे बघ. हा छान वाटते, छान.
अहो तुमच्या ह्याला राजवीरला आणि ते बोलवलंच नव्हतं.
ते खेळत असतील आता. कुठं काय
आदिराज.
दोघं दिसालय काय?
हो क्या रहा है?
वो उसका करते, रुको दी. हाँ हाँ, फोटो काढताय ना?
क्या?
व्हिडिओ कशाला
फोटो काढो.
5 साल के हो गए.
व्हिडिओ बनतोय.
नहीं, 5 साल का नहीं हो, 5 साल का हो गया ये.
5 साल तक करते हर साल. आयुष, श्रुतिका आणखी रुद्र याला बोल.
ये मेरा भाई नहीं है.
झाले का त्यांचे सगळे?
यांची समोर असेल चांगलं दिसते, असू दे, असू दे.
इथं ठेवते म्हणजे आपल्याला हे करायला येईल ना.
आईडी कार्ड दिखा दूंगा मैं.
मला माहित नाही,
डोक्यावर पाय खांद्या खांदा. हा, आता काय नाही.
मला माहित नाही ना. मी असं म्हणजे स्वतः असं केलंय पहिल्यांदाच. हा,
आदूवर बघ.
आपण त्रिशाचं केलं का? तुम्ही होता ना हो?
हो.
माझ्या लक्षात पण नाही, पण मी व्हिडिओ बनवत होता. ते आमच्याकडे कसं असं घालतात 5 जणी मिळून.
हा हा, नाही, ते पण घालत्यात, सिंगल घालत्यात, मग नंतर पाच जण घालतात.
अच्छा हाँ, आप क्या बोलते हैं इसको, बोरे बोलते हैं क्या?
बेर बेर बेर
हाँ, ऐसे ही सर पे डालोगे तो भी चलेगा. हाँ हाँ, डालो बस.
बेर बोलते हैं.
अभी वो हमारे यहाँ क्या होता है ना, छोटे छोटे बच्चे हैं ना, वो पूरा ऐसे इकट्ठा करके खा लेते हैं, मतलब ऐसे ले लेते हैं.
आदूवर बघ.
तो
रुद्र.
रुद्र आजा. तो उनको बच्चों का भी मतलब अच्छा रहता है इसलिए वो, पर इनको बच्चों को कुछ पता ही नहीं ना यहाँ पे. तो हमारे यहाँ सब पता है ऐसे. हाँ चौकी खाता चौकी आले नाही, पण येऊन गेलाय ना तुम्ही. ते घे, पण शांत बस. तिथं सगळं खाऊच आहे.
नाही बसत. काही येईल मग का चालू यार साखर
हा हा, ते हे करा ना. हा, चला चला
ठंड ना लगे इसको, खा गोड गोड इसको भी ठंड ना लगे.
अरे मैंने तो पहना ही नहीं. हो गया ना? चला चला, काय झालं?
बोले
टाका टाका टाका.
टाकन.
जो नीचे गिरता है ना वो उठाना पड़ता है.
लगी तो नहीं ना किसी को आरती? आरती आरती को.
चला तर आता bornhanचा कार्यक्रम झालेला आहे आणि आधी शांत बसलाय तो, खातोय. आणि आता मी हळदी कुंकवाचं पण पटकन करून घेते. तर मी 6-7 जणींनाच बोलवलं होतं, जास्त काही आमच्या ब्लॉकमधले बोलवलं नव्हतं, कारण अचानक ठरलं माझं सकाळीच आणि मग कोण नव्हतं, कोणी आले नाहीत असं झालं.
सोनू खाली बस की.
तर चला ज्या येतील ते त्यांचं मी करून घेतलं. आणि आता हळदी कुंकू लावून त्यांना मी सिंदूर आणलं होतं. यावर्षी जास्त काही मला करता आलं नाही. तर चला आपल्या इच्छेने द्यायचं असतं, असं काही एवढं नसतं की हेच दिलं पाहिजे तेच दिलं नाही पाहिजे. आणि यावर्षीचा एक मी व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये ना हळदी कुंकू किंवा सिंदूर असं द्यावं असं होतं ते, म्हणून मग मी ते प्लास्टिकचे डबे आणि ते प्लास्टिकच्या वस्तू देण्यापेक्षा मग मी सिंदूर देते. तर आणि त्यांना खायला तिळाचे लाडू बनवले होते आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याची चिक्की होती आणि थोडंसं नमकीन आणि मुरमुरे दिले. तर मला करायला वेळच मिळाला नाही काय दुसरं खाऊ, त्यामुळे मग पोरांना पण तेच दिलं आणि बायकांना पण तेच दिलं. तर चला आता आधीचं चाललंय, दोघांचं आधीचं आणि आयुषचं. आणि मी हळदी कुंकू आता त्या तर ना त्या दिवशी काय झालं, चौथ होता, तिल चौथ म्हणतात इकडे. तर त्या ज्या राजस्थानी होत्या ना दीदी, त्यांचे उपवास होते सगळ्यांचे, मग त्या घेऊन पटकन गेल्या लगेच, कारण त्यांना त्यांची पण पूजा करायची होती. त्यामुळे मग चला आता या आपल्या महाराष्ट्रातल्या तिघीजण आहेत, तिघींना पण तुम्ही ओळखता, तरी पण मी ओळख करून देते. ह्या ज्या अलीकडे बसलेल्या आहेत बाळाला घेऊन त्या आहेत श्रुतीताई, नागपूरच्या आहेत त्या, पहिल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात पण होत्या. मध्ये बसल्या त्या गायत्रीताई कवठेमहांकाळच्या आहेत त्या आपल्या इकडच्या. आणि यांना बहुतेक आधीच्या एका व्लॉगमध्ये, हां वटसावित्रीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि त्या पलीकडच्या शिरसेताई त्या नांदेडच्या आहेत, त्यांना पण हळदी कुंकवाच्या व्लॉगमध्ये या आधी बघितलं असेल तुम्ही. तर चला आता आधी छान बसलाय. मला हेच टेन्शन आलं होतं की आधी बसतोय की नाही, बसतोय की नाही, पण गायत्री ताईंनी छान कानमंत्र दिला त्याला आणि तो गपचूप बसलं बाळा आमचं.
अधिराज आधी, ओय आधी, बघ आधी स्माइल.
सो चला आता कार्यक्रम छान झालेला आहे आणि याचं फोटो शूट करत होते मी, थोडंसं फोटो काढत होते.
तुला काय म्हणायचं आधी?
तर आधी काही गप्प बसत नव्हता, मग थोडंसं त्याला काहीतरी असं हे करून चाललं होतं. आणि हे काही डेकोरेशनचे आणि आमचे सगळ्यांचे फोटो आहेत. फौजी खूप जास्त बिझी होते त्या दिवशी, त्यामुळे मी फौजींना बोलवलं नाही, त्यांना काही इथं आलं नाही. तर चला आता हे आमचं छोटंसं हळदी कुंकू आणि bornhanचं सेलिब्रेशन झालं. नंतर आल्यानंतर फौजी 8 8:30 वाजता आले, त्याच्यानंतर फोटो पण काढले. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटचे जे दोन फोटो आहेत ते जैन टेम्पल अजमेरमधले आहेत. फौजी आणि गोवर्धन गेले होते तेव्हाचे. तिथला पूर्ण ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते. Thanks for watching, bye bye, take care.